यानंतर पूजाताई नवघरे ह्या आम्हाला अनुभव सादर करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
आपण सर्व मिळून एकतेने प्रणाम करू. भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्मा एक नमस्कार. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ वर्धमान नगर नागपूर, नागपूरच्या वतीने बाबाच्या आदेशाप्रमाणे आज तितूर या परिसरामध्ये कोजागिरी निमित्त भगवत कार्याची चर्चा बैठक सुरू आहे. या चर्चा बैठकीमध्ये स्वयं भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहे, यांना माझा प्रणाम. तसेच महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहे, यांना माझा नमस्कार. तसेच वाराणसी आई उपस्थित आहे, आईला माझा प्रणाम. आजच्या बैठकीचे अध्यक्षपदाला माझा नमस्कार. संचालक करते दादा यांना माझा नमस्कार. तसेच आदरणीय मंच, सेवक सेविका, बाळगोपाळ सगळ्यांना माझा नमस्कार. पहा, मार्ग अनुभवाचाच आहे. आपण जेव्हा मार्गाशी जुळतो, मार्गाशी जुळल्यानंतर आपल्याला अनेक प्रकारचे अनुभव मिळते. आपण जर भगवत कार्यामध्ये गेलो आणि चर्चा बैठकीमध्ये सुद्धा गेलो तर कोणाच्या माध्यमातून आपल्या चुकीची सोडवणूक होते आणि आपली चूक पण लक्षात येतो. आपण चुकीची जर क्षमा मागितली तर परमेश्वर खरंच आपल्याला चुकीची क्षमा देऊन आपल्या समोरचे कार्यही घडत असते. पहा, माझ्या हाताने माझ्या खूप अशी खूप अनुभव आहे. आपण जर सांगितले तर खूप आहे. पहा, एक छोटासा अनुभव सांगते. आता सांगितलं दारू, कारण आपण दारूवाल्याच्या घरचं तर आपल्याला चालत नाही, पण मला पर्याय नसताना मी जेवण पण केलं आणि राहिली पण होती, कारण पर्याय नसल्यावर मला ते करावंच लागलं. पण तिथेच परमेश्वराला क्षमा पण मागितली होती. आपण म्हणतो ना, जेव्हा मार्गाशी जेव्हा जुळतो तेव्हा आपल्याला आठवण नाही राहत की आपण लक्षच नाही देत की आपण आपले मावशी कोण आणि काका कोण हे कोण. जेव्हा आपल्याला मार्गाशी जुळल्यानंतर आपल्याला मोहमाया अंतरामध्ये जात असतो, तशीच मी पण गेली. पण मी तिथे गेली आणि म्हणजे माझ्या दाडाचा उपचार करायसाठी गेली होती आणि मला बहुतेक 9 ते किंवा 10 वाजले होती. माझी बहीण सोबत होती आणि एक माझा मोठा मुलगा सोबत होता. आम्ही गेलो, पण मला माहित नव्हतं की ते माझे काकाजी दारू पिऊन आहे म्हणून. आम्ही घरी गेलो, जेवण केलं आणि जेव्हा मी झोपली तेव्हा माहित नाही परमेश्वर पण पहा, परमेश्वराने मला सद्बुद्धी दिली. मी म्हंटल म्हणजे त्यांच्या चेहऱ्यावरून मला असं रिॲक्ट वाटलं की दारू पिऊन आहे बा म्हणून. मी त्यांना माझ्या मावशीलाच विचारलं, म्हटलं दारू पिऊन आहे का काकाजी? तर ते म्हणते माहित ना, मी एक विचारतो म्हणते. तर खरंच ते दारू पिऊन होते. मग म्हटलं आता खूप माझ्यावर हे आली म्हटलं, पण मी जाऊ पण कुठे कशी म्हटलं. एकतर आम्ही दोघी पण सोबतच होतो आणि तिथून साधन नव्हतं की आईकडे घरी कसं जायचं म्हणून राहिली मी तिथेच परमेश्वराला क्षमाही मागितली. घरी आलो, आईकडे फक्त पायच ठेवला, अशी लोटांगण गेली पोटाने की खूप इतका त्रास सहन काहीच नव्हता होत. आणि मी माझ्या पतीला फोन केला, ते आले, म्हटलं अशाने असं झालं. तिथेच आम्ही माझ्या आईकडे पण मार्ग आहे, पण मी तिथे बसली, परमेश्वराला क्षमा मागितली, तीर्थ बनवलं आणि दवाखान्यात गेली. पा एका ज्या थोड्याशा गलतीमुळे मला 2000 रुपये लागले बिना कारणामुळे. मी म्हंटल कसं झालं, काकाजीला फोन केला तिथूनच, काकाजी म्हणते घरी ये, घरी आल्यानंतर म्हणते ये. मग आम्ही त्यांच्याकडे गेलो आणि चुकीची क्षमा मागितली आणि मग चुकीची क्षमा मागितल्यानंतर मी खरंच बरी झाली. पा आपण मोह मायामध्ये जातो, जेव्हा मार्गाशी जुडतो तेव्हा आपल्याला आपण लक्ष न दिलं पाहिजे की आपले रिश्तेदार कोण. आणि मी तेव्हाच काकाजीला वचन दिलं की त्यांच्याकडे कधीच जाणार नाही म्हणून. आज खरंच मी 2-3 वर्ष झाले मला फोन करते, पण मी नाही म्हटलं त्यांना. तेही सांगितलं कारण म्हटलं तुम्ही कधी दारू पिऊन येणार याची काही गॅरंटी नाही राहत म्हटलं, मी नाही येऊ शकत तुमच्याकडे. आणि पहा आता 12 वर्षाचा त्याग पण आला होता माझ्याकडे, इतका प्रसंग आला होता परमेश्वराच्या की खूप. पहा आम्ही शेतामध्ये गेलो, माझे पती फवारणी मारायसाठी गेले होते, त्यांच्यासोबत मी पण गेली होती. पहा अचानक काय घडलं तेही नाही माहीत. मग घरी आलो, पाय सुजणं चालू झालं होतं, माहीत नव्हतं की हा पाय कशाने सुजत आहे बा म्हणून. तशीच राहिली, चक्कर पण येत होता. आपण त्या दिवशी दुसऱ्या दिवशी शेतात गेली, दुसऱ्याच्या कधी जात नाही, पण त्या दिवशी ते फोर्स करत होते, गेली, दिवसभर कामही केलं आणि घरात परत आली तेव्हा अजून खूप पाय सुजला होता की खूप मोठा. आणि मला असं वाटलं की होऊ शकते फवारणीचे रिॲक्शन झाले असेल, असे माझे पतीच म्हणत होते. आम्ही लक्षच नाही दिलं, परमेश्वराच्या ज्योतीतलं तेल लावलं, फुकाई मारल्या तरी हेच नव्हतं. सकाळी स्वयंपाक करायला गेली तेव्हा इतकं बरं काहीच नव्हतं वाटत की काय करावं म्हणून. मी तसंच म्हटलं ना फोन द्या, मी काकाजीला फोन करते म्हटलं. बा फोन केला काकाजीला, म्हटलं माझा पाय इतका असा सुजला आहे म्हटलं अशा प्रकारचा आणि चांगलं नाही वाटत म्हटलं. पा काकाजीने व्हिडिओ कॉल केला आणि दाखवलं मी त्यांना. तो म्हणते काकाजी म्हणत होते मायडूरला बाई म्हणते, मला तर समजतच नव्हतं. यांना विचारलं की काय झालंय बा म्हणून, तर हे म्हणत होते काही नाही होत, घाबरू नको म्हणे. काकाजी तसंच म्हणते की बेटा घाबरू नको. मी त्यांच्या शब्दावर पण मी काहीच घाबरले नाही. आणि मग तीर्थ बनव म्हणे, तीर्थही बनवलं, रक्षाही लावली, तरी काहीच नव्हतं. हो, सायंकाळी झाली, सायंकाळी तसंच वाटत होतं. अजून फोन केला, बाई म्हणते साखर खाऊन बघ. साखर तरी गोड असते, सगळ्यांनाच माहित आहे, पण मला त्यावेळी साखर कडू लागायची. आणि दोनच थेंब पाणी पी म्हणते, मी पाणी पिलं तरी पाणी कडू लागलं. आणि जेवण पण तसंच लागायचं, जेवण कर म्हणते आणि मग मला फोन कर म्हणते, तसंच लागलं. मग म्हणते बाई 108 ठिकाणचे तीर्थ बनव म्हणते, दोघंही बसा, सकाळची विनंती म्हणा, अगरबत्ती लावून. आम्ही तसंच केलं. एक बुक घेतलं, बुकावर लिहिलं त्या पद्धतीने.
परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ वर्धमान नगर अंतर्गत मार्गदर्शक श्रीमाननीय आदरणीय माधवरावजी चरडे साहेब हे मंचकावर स्थान ग्रहण करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
त्या पद्धतीने आम्ही खरंच तीर्थ बनवलं. त्या तीर्थामध्ये मला परिपूर्ण आराम झाला. आणि सोफ्यावरच बसली, सोफ्यावर असं वाटलं की पाय कोणीतरी खिचत आहे. त्या क्षणामध्येच माझ्या पायाची पूर्ण परिपूर्ण नाही का सुजन उतरली. काकाजींनी सांगितलं होतं का म्हणे काहीतरी चूक झाली असेल, चूक आठव आणि परमेश्वराचा शब्द ठेव. आम्ही चुकीची क्षमाही मागितली, परमेश्वराचा शब्द ठेवला की आमच्या हाताने न कळत कळत आधी जो त्याग घडला त्याच्यामध्ये जर झाली असेल किंवा कधी ना कधी झाली असेल, म्हटलं परमेश्वरा आम्हाला एक तर चूक लक्षात आणू द्या, नाहीतर ही जर माझ्या पायाचे जे झालं आहे त्याची सुजन उतरू द्या. खरंच परमेश्वराने ऐकलं, परमेश्वर खरंच खूप दयाळू आहे. आणि सुजन उतरली आणि माझी जी अवस्था होती ती परिपूर्ण बरी झाली. आपण खरंच नीतिनियमाने कार्य केले, खरंच परमेश्वर आपल्याला साथ देतो. आपण करायला पाहिजे. चार तत्व, तीन शब्द, पाच नियमचे आचरण केले पाहिजे. ज्या पद्धतीने आपल्याला दिले तेच केलं पाहिजे. कोणा कुठे न भटकता, कोणाचं न ऐकता जे आहे आपलं तेच करायला पाहिजे. आणि मी पण करण्याचा प्रयत्न करते. एवढेच बोलते आणि नमस्कार करते. नमस्कार.